You're watching Ahmednagar City Channel.
नमस्कार, मी सलोनी खिंडारी, ATV न्यूजमध्ये आपले स्वागत.
चांद सुलताना हायस्कूलमध्ये 75वा प्रजासत्ताक दिवस उत्साहात साजरा. चांद सुलताना हायस्कूल व ज्युनियर कॉलेज ahmednagar येथे भारताचा 75वा प्रजासत्ताक दिवस उत्साहात साजरा करण्यात आला. यानिमित्त विद्यार्थ्यांनी विविध घोषणा फलक घेऊन नगर शहरातून प्रभात फेरी काढली. तसेच भारताचा प्रजासत्ताक दिवसानिमित्त विद्यालयात विद्यार्थ्यांनी विविध सांस्कृतिक कार्यक्रम सादर केले. संविधानावर आधारित नाट्य सादर करत सर्वांचे मन जिंकले. संस्थेचे चेअरमन सय्यद मतीन अब्दुल रहीम यांनी राष्ट्रध्वज फडकवले. त्यांनी आपल्या भाषणात संविधानाचे महत्त्व विशद केले. शाळेचे मुख्याध्यापक SM Sami sir यांनी विद्यार्थ्यांना उत्तम शिक्षण आत्मसात करीत थोर महापुरुषांचे अवलोकन करण्याचे आवाहन केले व आज डॉक्टर भीमराव आंबेडकर, अब्दुल कलाम आझाद नसताना त्यांचे विचार आपल्याकडे आहेत. या थोर महापुरुषांच्या या पावला पावलावरती पाऊल टाकत आपण संविधान जपले पाहिजे व संविधान वाचले पाहिजे. संस्थेचे उपाध्यक्ष सय्यद अजगरभाई यांनी मुस्लिम स्वातंत्र्य सेनानी व त्यांचे स्वातंत्र्यातील योगदान याबद्दल माहिती दिली. या प्रसंगी प्रमुख पाहुणे म्हणून शौकत तांबोळी उपस्थित होते. या प्रसंगी संस्थेचे शेख नसीर, सेक्रेटरी शेख तन्वीर चांद, खनिजदार मौलाना शफी कासमी, वहाब भाई, पत्रकार शेख गुलाम दस्तगीर, ॲडव्होकेट वसीम, विद्यार्थी, शिक्षक व पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते. Bureau report, ATV news, Ahmednagar.